आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजून घेणे गरजेचे आहे, कारण प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. एक नवी सुरुवात एखादं काम सुरू करण्यासाठी केलेली असते, फक्त विचार करत बसण्यासाठी नाही. त्यासाठी आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करणं गरजेचं आहे. सुरुवात ही क्षणभरही असू शकते आणि तीच सुरुवात मनभरही आपल्याला करता येते. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या आपल्या गृहिणींना घरामध्ये रुटीन काम करत असताना काही टिप्स किंवा काही उपाययोजनांची गरज असते की ज्यामुळे आपली जी गाडी असते ती थांबलेली असते. काय करू काय करू असं बऱ्याचदा आपल्याला होतं आणि त्यावर सोल्युशन आपल्याला कधी भेटत नाही. एक रिस्टार्ट म्हणतो ना आपण, ते करण्यासाठीचा असं समजा की आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जी काही उपकरणं असतात तर ती उपकरणं आपले जीवन जे असतात ना ते सुखकर करण्यासाठी किंवा सोयीचं करण्यासाठी खूप उपयोगाची असतात, पण त्या उपकरणांचा मेंटेनन्स करणंसुद्धा गरजेचं असतं. जशी इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये बऱ्याच घरांमध्ये आपल्याकडे आता वॉशिंग मशीन असतं, मिक्सर असतं किंवा कुणाकडे डिशवॉशर आहे खूप तर खूप, किंवा कुणाकडे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे अशा काही गोष्टी असतात. तर त्या गोष्टींना व्यवस्थित वेळच्या वेळी क्लीन करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. जर त्यांचा आपण प्रॉपर मेंटेनन्स केला तरच ते आपल्याला चांगल्या प्रतीची सुविधा देऊ शकतील. तर त्यासाठी आपण दर महिन्याला का होईना आपला जो वॉशिंग मशीन असतो किंवा आपली जी उपकरणं असतात त्यांची व्यवस्थित मेंटेनन्स केलं पाहिजे. आता वॉशिंग मशीनचं मेंटेनन्स करायचं झालं तर त्याला सेल्फ वॉशिंगला लावतात आणि जर आपल्याला सेल्फ वॉशिंगला लावता आलं नाही तर किमान कुठलंही अँटीसेप्टिक लिक्विड आपण घेऊन ते वॉशिंग मशीन व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे आणि त्यानंतरच मग त्याच्यामध्ये आपण कपड्यांची लोडिंग केली पाहिजे किंवा त्याचा यूज कपडे वॉशिंग करण्यासाठी केला पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे आपल्या घरामध्ये ती म्हणजे आपला सोफा सेट. आणि सोफा सेटच्या बाबतीत बऱ्याच वेळा असं होतं की आपली लेकरं पटकन येतात आणि सोफा सेटवर बसतात, खाऊ खातात.
आणि किंवा बाहेरून जरी आपण कुठून आलो तर आपण पटकन येऊन त्या सोफा सेटवर बसतो. आणि जरी आपण दरवाजा वगैरे जर चालू केला तर लिव्हिंग रूमची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी प्रशस्त गोष्ट म्हटली ती सोफा असते. तर पटकन धूळ ॲब्झॉर्ब केली जाते किंवा पटकन धूळ त्याच्यावर बसते आणि त्यामुळे ना सोफा सेटसुद्धा क्लीन करणं तितकंच गरजेचं असतं. तर त्यासाठी मी आता इथे काय केलेलं आहे, एक छोटीशी बादली आहे माझ्यासाठी, अशा क्लिनिंगसाठी मी केलेली आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर त्यामध्ये ना थोडंसं मी आपला शॅम्पू असतो ना जो तुम्ही रेग्युलर यूज करता, तर त्याचा छान मस्तपैकी फोम जास्त तयार करायचा आणि त्यानंतर एक कपडा घ्यायचा की जो थोडासा असा खरबडीत असेल तर असा कपडा घ्यायचा आणि ना तुमच्याजवळ जर डिश असेल, जेवढा कपडा असेल तेवढा आकाराची डिश किंवा मोठा कपडा असेल तर तुम्ही मोठी प्लेट पण घेऊ शकता. आता इथे ना यांची ही जे कंपासचं वरचं झाकण आहे आणि ती कंपास पण यांची तिसरीची की चौथीची कंपास त्यांनी ती सांभाळून ठेवलेली होती आत्तापर्यंत. आत्ता उगाचच किमया आणि स्पर्शूने ती खेळून खेळून तिचं म्हणजे ती मोडून टाकली, पण ती आठवण त्यांनी ती जपून ठेवलेली होती. तर मग मीही ती तशीच माझ्या किचनमध्ये छोट्या मोठ्या गोष्टींसाठी तिचा उपयोग करत असते किंवा सोफा क्लिनिंगच्या वेळीसुद्धा तिचा उपयोग करत असते. तर त्या ती कंपासचा जो वरचं झाकण आहे ते रॅप केलं तो कपडा आणि त्याने ना छान मस्तपैकी असं घट्ट पकडायचं आणि जो फोम येतो ना तो फोम जो असतो किंवा जो फेस असतो ना तो असा छान मस्तपैकी त्या कपड्यावर ठेवायचा आणि त्यानंतर पहिल्यांदा पूर्ण सोफा जो आहे ना तो व्यवस्थित असं रगडून पुसून घ्यायचा. जेवढी काही त्याच्यामध्ये वरचेवर धूळ अडकलेली आहे किंवा मातीचे कण वगैरे अडकलेले असतात ना तर ह्या कपड्याने व्यवस्थित निघायला मदत होते. आणि त्यानंतर मग डिरेक्टली तुम्ही तो कपडा आहे त्या पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आणि व्यवस्थित पुन्हा एकदा पुसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या साधं पाण्याने एकदा तो कपडा पिळून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याचे काने कोपरे छान मस्तपैकी पुसून घ्यायचे. आता एवढा मी जो घेतलेला आहे ना आज फक्त मी हा एकच पीस जो आहे तो क्लीन करणार आहे. म्हणजे कामामध्ये ना इफिशियन्सी येते, काम जास्त छान होतं. कारण एकाच वेळी जर सगळे सोफे मी जर क्लीन करायला घेतले तर मग ना करत करत कंटाळा येतो आणि मग ते काम आहे ना कंटाळवाणं बनून जातं. त्यामुळे फक्त हा एकच पीस आज मी क्लीन करणार आहे आणि तुम्ही बघू शकत असाल बऱ्यापैकी जी सोफ्यावरची जो मळ म्हणू शकतो आपण किंवा धूळ जी आहे ती निघून जायला खूप सारी मदत झालेली आहे. तर चारही बाजूने ना छान मस्तपैकी पुसून घ्यायचं, त्याच्यामुळे सोफा आपला क्लीन होतो, काम पण एफिशियंट होतं आणि आपल्याला काम करण्याचा आळस किंवा कंटाळा येत नाही आणि आपल्याला दमल्यागत किंवा थकल्यागतसुद्धा होत नाही. अशी थोडी थोडी कामं केली ना तर थोडंसं आपल्याला आहे ना काम करण्याची सवय पण लागते आणि उत्साह पण आपला टिकून राहतो.
आता त्यानंतर हे थोडंसं जे शॅम्पूचं पाणी उरलेलं होतं तर मग मी तो कपडा छान व्यवस्थित पिळून घेतला. आणि आपले जे काही शोपीस असतात ना, काचेचे शोपीस किंवा आपण घरामध्ये फ्रेम वगैरे असतात, फोटो फ्रेम, तर ह्या फोटो फ्रेम वगैरे पुसण्यासाठी ना हे शॅम्पूचं पाणी म्हणजे खरं सांगू तुम्हाला मॅजिक आहे की काही धुळीचे कण असे खूप जास्त चिकटलेले असतील ना तर लगेचच त्याने वरचेवर एक हात जरी मारला आपण तरी लगेचच ते शोपीसवरचे ते धुळीचे कण किंवा चिकट जे डाग असतात ना ते लगेच निघून जातात. आणि आज काय झालं, असं ठरवलेलं होतं की हे जे वरचे ड्रॉवर आहेत ना ते क्लीन करायचे, कारण ना स्पर्शू झालं किंवा किमू झालं, तिचा अभ्यास झाला की लगेचच ना काही पेन्सिल असेल, छोटी पेन्सिल झाली की इरेजर झालं छोटंसं, किंवा काही नको असलेल्या गोष्टी असल्या की लगेचच तिच्या त्या जिथे ती बॅग ठेवते किंवा जिथे तिचं सामान ठेवलेलं आहे सगळं, तर तिथून ती काढून घेते आणि ह्या ड्रॉवर्समध्ये आणून टाकून देते, म्हणजे जेणेकरून आई काढून आणि मग ती कचऱ्याच्या डब्यात टाकेल, कारण तिला थोडीशी असं वाटतं की आई आपल्याला ओरडेल की काय. आणि ना किती पण मी तिला सांगितलं ना की तू हे फेकून देत चल म्हणून असं, पण तिला ती सवयच लागून गेलेली की तिच्या वस्तू त्या खराब झाल्या की ह्या ड्रॉवरमध्ये आणून टाकायच्या. मग त्याच्यामुळे ना हे ड्रॉवर मला रेग्युलरली ना अपडेटेड करावेच लागतं, त्याच्यातलं काही सामान किंवा जी काही एक्स्ट्राच्या वस्तू असेल. आता बघा तिच्या वह्या भरलेल्या होत्या तर त्या वह्यांचे एक्स्ट्राचे जे पेजेस किंवा त्या वह्या होतात ना त्यासुद्धा तिने तिथे ठेवलेल्या होत्या. तर या सामानामध्ये ना मला माझ्या दोन महत्त्वाच्या की ज्या मी दळणासाठी पिशव्या यूज करत असते तर त्या पिशव्या पण तिथे मला सापडून गेल्या, कारण जे बसायचे बसकर असतात ना तर त्याच्या खाली त्या पिशव्या ठेवल्या गेलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्या एकदा दोनदा मी शोधण्याचा प्रयत्न केला पण मग मला त्या काही पिशव्या सापडल्याच नाही आणि त्या पिशव्या इथे हाताशी होत्या. असं बऱ्याचदा होतं की लहान लेकरं घरामध्ये असल्या ना तर मग वस्तूची हे होऊन जाते, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पडून जाते. ॲक्च्युली सगळ्या ज्या माझ्या प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे ज्या आहे ज्या मला लागतात तर त्या मी ह्या ड्रॉवरमध्ये ठेवत असते, पण त्याच्यावरती ते बसकर ठेवल्यामुळे मला ते काही सापडतच नव्हतं. आणि मग ते छान दोन्ही पण ड्रॉवर आहे ना छान मस्तपैकी क्लीन केले. तर अशी क्लिनिंग केली ना आपण थोडी थोडी तर मग काय होतं, बऱ्याच वेळा ना काही आपल्या वस्तू ठेवल्या गेलेल्या असेल डाव्या उजव्या हाताने तर आपल्याला त्या पटकन आहे ना वस्तू सापडून पण जातात. आणि लहान लेकरांचं कसं असतं, ही वस्तू उचल तिथे टाक, ती वस्तू उचल तिथे टाक. आता बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, जी माझी कांदा लसूणची ट्रॉली ना तर तिला खाली व्हील्स आहेत, तर त्याच्यामुळे स्पर्शूला तर आता ती एकदम गाडी गाडी खेळायचंच झालेलं आहे. ते लसूण पण खेळत बसते, ते कांद्याचे टरफल काढत बसते आणि नाहीतर मग ती गाडी गाडी म्हणून ती ट्रॉली पूर्ण घरामध्ये फिरवत असते. तर तिला तो एक आहे ना खेळच झालेला आहे.
तर त्याच्यामुळे ना त्या ट्रॉलीमध्ये काही गोष्टी पण मला ठेवता येत नाही, त्याच्यामुळे ॲप्रन वगैरे पण मी ह्याच ड्रॉवरमध्ये ठेवत असते. आणि एक माझं जुनं असं घड्याळ होतं, तर त्याला खूप सुंदर अशी मोराची डिझाईन होती. तर म्हटलं याचा आपल्याला काहीतरी उपयोग करता येईल की काय, तर त्यासाठी मी ते खूप सांभाळून ठेवलं होतं. पण स्पर्शूने ना ते खेळण्यामध्ये पूर्ण असं तोडून टाकलं, त्याचे जे मोराचे जे पंख होते ना ते सगळे असे तोडून तोडून टाकले. तर आता शेवटी ते मला भंगारमध्येच टाकून द्यावं लागेल. आणि काही बारीक सारीक गोष्टी होत्या किंवा काही चार्जरची पिन वगैरे असतील ना, तर त्या मी एका डब्यामध्ये छान भरून ठेवल्या. बघा, मी तुम्हाला घड्याळ सांगत होते ना, तर हे घड्याळ होतं. बघा, मी खोलला ड्रॉवर की माझ्या अगोदर ती येऊन बघणार की यामध्ये हिने काय ठेवलेलं आहे. आता तिने बघितलं की मी ती चार्जरची पिन त्या डब्यामध्ये ठेवलेली आहे, तर तिला ती खेळायला आता कारणच झालेलं आहे. तर अशा पद्धतीने छान मस्तपैकी ना मी जो TV युनिटचे वरचे ड्रॉवर होते ते सगळे व्यवस्थित क्लीन केलेले आहे. तर ना मला तुमची एक हेल्प हवी आहे. इथे माझ्या ना बाल्कनीमध्ये एक झाड आहे, तर त्या झाडाचं नाव काय आहे ते मला तुमच्याकडनं माहीत करून घ्यायचं आहे. जर माहीत असेल ना तर नक्की सांगा बरं का प्लीज. हे झाड ना आमच्या इथल्या काकूंकडून मी आणलेलं होतं, तर त्यांनी ते झाड दिलं म्हणून मी शोपीस म्हणून सहजच हे झाड लावलं होतं. तर ते झाड मोठं झालं आणि त्याला इतकं छान फूल आलं. पण मला असं वाटतंय की कदाचित हे गोकर्णाचं झाड असेल, पण कशाचं आहे मला माहीत नाही. पण त्याला फूल इतकं क्यूट आलेलं आहे आणि असं रेडिश पिंकिश कलरचं दोघांचं कॉम्बिनेशनमध्ये इतकं छान फूल आलेलं आहे आणि त्याला कळ्या पण इतक्या भरपूर आलेल्या आहेत ना की बस कधी, ते बघूनच आज खूप आनंद झाला. अचानक मी बाहेर आली, बघते तर काय ते फूल मस्तपैकी उमललेलं आणि मी किमायाला पण दाखवलं, पण तिने मला विचारलं की आई हे नाव कसलं आहे, ह्या फुलाचं नाव काय आहे, तर मला सांगता आलं नाही. जर तुम्हाला माहीत असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर आज होता टीचर्स डे, तर टीचर्स डेसाठी ना किमायाने मला छान मस्तपैकी, किमायाने आणि तिच्या बाबांनी दोघांनी मिळून मला छान मस्तपैकी गिफ्ट आणलेलं होतं. कारण तब्बल 9 ते 10 वर्ष मी टीचर म्हणून जॉब केलेला आणि स्पर्शूमुळे ना छोटी होती ती, त्याच्यामुळे तिला सांभाळण्यासाठी खरं तर मला जॉब क्विट करावा लागला. पण आजपर्यंत ज्या दिवसापासून मी जॉब क्विट केला त्या प्रत्येक वर्षी यांनी मला ना टीचर्स डेचं गिफ्ट दिलेलं आहे की मी एक टीचर आहे आणि माझ्यामध्येही ती भावना कायमस्वरूपी राहावी आणि तू काम करावं यासाठी मला ना त्यांचा नेहमीच सपोर्ट असतो, जसा की तुमचाही सपोर्ट आहे मला प्रत्येक गोष्टीसाठी आणि तुमच्या कमेंट तर मला नेहमीच मोटिवेशनल वाटत असतात. तर तसं त्यांचाही प्रत्येक गोष्टीसाठी मला खूप सारा सपोर्ट असतो. तर त्यासाठी ना तर त्यांनी छान मस्तपैकी मला गिफ्ट दिलं. तर ते गिफ्ट खोलत असताना ना खूप असं आमचं चाललेलं होतं, तर मला असं वाटलं यांनी काहीतरी मला स्प्रे वगैरे आणला असेल आणि किमायालाही तेच वाटलं की परफ्यूम वगैरे आणला असेल बाबांनी. तर ती बघण्यासाठी तिची इतकी कुतूहल होती आणि स्पर्शू बघा आई काय खोलते म्हणून तिचं चाललेलं होतं.
तर त्याच्यामध्ये ना त्यांनी एकदम सुंदर अशी मला आहे ना सरस्वतीची मूर्ती जी आहे ना ती दिलेली होती. तर ते बघून मला खूप छान वाटलं, कारण कुठल्याही शिक्षकाला ना सरस्वतीची जर मूर्ती म्हटलं ना की म्हणजे अगदी जवळची गोष्ट असती, विद्येची देवता, बुद्धीची देवता. तर मला इतका आनंद झाला आणि मला ती मूर्तीही खूप आवडली. तर बघा तुम्हाला दाखवते किती सुंदर त्यांनी मूर्ती दिलेली होती ती, आणि तिचा कलर आणि तिच्यावरची जी म्हणजे चमक वगैरे होती ना, तर असं वाटत होतं जणू काही मला तो आशीर्वादच मिळालेला आहे. खूप सुंदर आणि छान अशी अप्रतिम छोटीशी मस्त मूर्ती दिलेली होती त्यांनी मला. तर त्यानंतर सेलिब्रेशन झाल्यानंतर मग छान मस्तपैकी मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर कांदापात कापताना ना कांदापात ही उलट्या बाजूने कापायची, ही छोटीशी किचन टिप मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यामुळे कांदापात आपल्याला व्यवस्थित कापता येते आणि ना ती इकडे तिकडे पसरल्या जात नाही, कारण तिचं एक जे टोक असतं ना ते बांधलेलं असतं, दोरीने किंवा सुतळीने बांधलेलं असतं. हव्या असल्यास तुम्ही मध्येसुद्धा एखादं रबर टाकू शकता किंवा दोऱ्याने घट्ट बांधून ठेवू शकता, त्याच्यामुळे कांदापात व्यवस्थित आपल्याला कापता येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.